नमस्कार, Aamche Kalanganमध्ये आपणा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. फणसाचा सीझन सुरू आहे. फणसाच्या कुयरीची भाजी करतात. मी पण भाजी केलेली आहे, पण मी आज फणसाच्या कुयरीचे थालीपीठ करणार आहे. चला तर आपण हे थालीपीठ पाहूया. फणसाच्या कुयरीच्या थालीपीठासाठी लागणारं हे साहित्य. ही फणसाची कुयरी आहे, एक वाटी तांदळाचं पीठ आहे, अर्धी वाटी बेसन आहे, शेंगदाण्याचं कूट, लाल मसाला, हळद, कांदा, तेल आणि मीठ. फणसाच्या कुयरीच्या थालीपीठासाठी हे मी कुयरीचे भाग केलेत, असे कुयरीचे भाग केलेत. तर त्यातला हा भाग काढून टाकायचा आणि इकडचे हे काटे पण काढून टाकायचे. ते आता मी काढते. हे अशा तऱ्हेने फणसाच्या कुयरीचे असे तुकडे करून घेतले. हे सगळं पाठचं काढलं आहे, पुढचं पण काढलेलं आहे. आणि आता हे उकडत ठेवणार आहे. त्यासाठी हे पाणी घेतलं आहे, या पाण्यामध्ये हे टाकते आणि चिकटू नये म्हणून थोडंसं तेल ओतायचं. आता हे कुकरमध्ये मी इकडे ठेवणार आहे. कुकरमध्ये हे बाटली ठेवली आणि त्याच्यात पाणी ठेवलं आहे आणि त्याच्यात हे मान डबा ठेवते. आता हे गॅसवर ठेवणार आहे. कुकर ठेवला आहे मी गॅसवर. आता पीठ भिजायला येते. ह्या कुकरच्या सहा ते सात शिट्या घ्यायच्या, म्हणजे ही चांगली उकडेल. फणसाची जे वड्या केलेल्या आहेत कुयरीच्या त्या चांगल्या उकडतील. आता मी हे थालीपीठासाठी पीठ भिजवायला घेते. हे एक वाटी तांदळाचं पीठ, अर्धी वाटी बेसन, एक चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट, मीठ अर्धा चमचा आणि हे शेंगदाण्याचं कूट आहे. हे ह्याच्यामध्ये तिळकूट पण घालू शकता तुम्ही, आणि कांदा. हे आधी मी भिजवून ठेवते. याच्यामध्ये ही कुयरीची कुयरीची कापं उकडली की बारीक करून ती मिक्सरमध्ये घालायची आहे आणि नंतर ह्याच्यात भिजवायची आहे. तोपर्यंत मी हे भिजवून ठेवते. फक्त कुयरी उकडली की मग ह्याच्यात टाकते.
हे उकडलेले तुकडे आहेत पहा, हे हाताने सुद्धा होतात, भाजी करण्यासाठी हाताने पण आम्ही करतो, पण हे आपल्याला थालीपीठ करायचं आहे त्याच्यामुळे हे मिक्सरमधून वाटून आणते. हे मिक्सरचं भांडं आहे, याच्यात घालते मी ते. हे बारीक करते आता. हे पहा, मिक्सरमधून हे बारीक करून आणलेलं आहे, एवढं बारीक झालं आहे. आता हे मी ह्या भिजवलेल्या पिठात जे मगाशी पीठ भिजवलेलं होतं ते हे मिक्स करते. असं सगळं मिक्सअप करायचं आणि दहा मिनिटाने थालीपीठ करायला घेणार आहे. दहा मिनिटं झालेली आहेत. आता मी थालीपीठ करायला घेते. गॅस गॅसवर भांडं तापत ठेवले, तर याला मी आता तेल लावते आणि हे थालीपीठ घालते. हे हातानं सारखं करायचं म्हणजे पातळ होतं. गॅस फ्लेम मीडियम करायची आणि वरती आता झाकण ठेवते. आता मी झाकणं काढते आणि खाली चिकटू नये, परतताना परत खाली चिकटू नये म्हणून मी तेल सोडते. हे पहा, छान थालीपीठ झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता.